नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर भांडी घासायला काढले ते इथं. इकडे अशी निम्मी भांडी घासले ते इथं, निम्मी भांडी राहिलेत घासायची, म्हणजे घासते भांडी. पण आता लय भूक लागली या, पर 2 वाजले तर इथं. सगळा राडा बाहेर आणला आणि भांडीच घासत बसली. जेवायचं विसरल्यागतच झालं. आता पोटात कसं व्हायला लागलं, लक्षात आलं जेवली नाही म्हणून. तर आता अगदी जेवावं म्हणलं आणि मग परत मी राहिलेली भांडी घासा काढले. किचनमधला तेवढा सगळा राडा काढला, एक एक पूर्ण करावं तर लागेल. इकडची भांडी ही काढली सगळी रॅकची, इकडची पण काढली किचनची अशी. आता हे पाणी आणून सगळीकडे टाकून शेगडी वगैरे घ्यायची, धुवून बिवून सगळं घ्यायचं मस्तपैकी. पण आधी जेवण करते आणि मग बाकीचं सगळं काम आवरते. काढले किचनचं आज आवरलं म्हणजे उद्या सगळे आपल्या ब्लँकेट वगैरे धुवून जे काही कपडे धुवायच्यात ती धुवून कपडे होतील. आज किचन पूर्ण काढायचं. आता 2 वाजले तर इथं 5 वाजस तर होईल आपलं किचनचं काम आणि उद्या कपड्याचं होईल. आणि मग पार 4च्या पुढं सगळं अख्खं घर धुवून घ्यायचं एकदा बाहेरची बाहेर. इकडचं पण त्या दिवशी बऱ्यापैकी आवरलं आहे. त्या कपाटातली कपडे वगैरे काढायचे ते इथं. आणि आज इतकं चटचट ऊन पडलं या, भारी वाटलं. गोधड्या ही वाळत्याला सगळ्या मस्तपैकी. आत्यांनी पण गोधड्या ही धुवायला चालू केले, कपडे ही धुत्यात इथं तिकडं आत्या पण. मी इकडं आज भांडी, मला काय माहिती एवढं ऊन पडायचं, मी कपडे धुतले असते आज तरी बऱ्यापैकी धुतल्या ते त्याची लोणच्याची ह्याची होती ना ती तेवढी धुवून काढल्या. तर इथे वरची रूम पण झाली या. चालले बऱ्याच जणां, सगळ्यांचंच बहुतेक हेच काम चाललं असेल सगळ्या बायकांचं. आणि नुसतं बायकांचंच नाही तर जेंट्स लोकांना पण मदत करावीच लागते, कारण मोठे मोठे ब्लँकेट वगैरे हे जे असतात ती बायकांना धुवू लागावंच लागतं. तर चालले हे गेले ते दवाखान्यात जरा, म्हणले येतो जाऊन 1-2 बाटल्या सलाईनच्या लावून, कारण हात आणि एक पाय दुखतोय जास्त म्हणतात इथं. हात असा असा जर केला तर असा होय, असा लांबवा ये नाही, असा लांबवला तर असा जरा त्रास होता. तर मार बसलाय म्हणल्यानंतर त्रास होणार असतं त्यांचं पण. जरा कसं असते, जरा घाय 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 काम असतं. काल पोरींला शाळेत सोडवलं, कारण पोरींला घरीच 10:45 वाजलेल्या, त्यांना सोडून गेलं असताना, कारण 9 वाजल्यापासून फोन येत होता कामावनं. वस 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 गेले असतील. असते जरा लक्ष नसतंय त्यांचं पण, म्हणजे सारखं लागतं त्यांना, का लागतं काय माहिती, पण लागतं, सारखं लागतं. बऱ्याच ताईसा फोन करतात, काय काळजी करायचं ह्याचं काय नाही. जेवणही झालं रात्री पण, वरण भात भाजी भाकरी जेवण केलं होतं. परत रात्री गोळ्या वगैरे खाऊन सकाळी पण जेवण वगैरे करून गोळ्या खाऊन मग परत नाही गेल्यात. कालच ती जाऊ नका म्हणत होती, पण म्हणले नाही जायचं आहे घरी.
आता आवरते हाय, उद्या आहे तर पोरी घरी, कपडे वगैरे आपण धुवून दिली तरी वाळायला टाकायचं काम पोरी करतात. आणि तेवढे ब्लँकेट वगैरे बघू आता कसं व्हायचं आहे ती, मावशींना वगैरे बोलवूनच धुवावं लागतील. 2-4 ब्लँकेट आहे तर मोठी ती, त्यांना बोलवून धुवावं लागतील. ह्यांना काय आता जमणार नाही, कारण सकाळी जार आणायला गेलं तर जारच पडला गाडीनं, म्हणजे त्यांना गाडीसुद्धा झेपा नाही. पण तसंच बळच काल पण तसंच मला वाटतं घरी आलं आणि आज गेले ते लाकडीत गेलेत का मग आता MIDCत गेलेत काय माहीत नाही. मी फोन नाही केला, म्हणलं मी फोन बंद ठेवणार आहे, काय माहिती आता. चाललंय माझं पण काम. आणि नाही काय काळजी करायसारखं एवढं, म्हणजे बसलाय थोडासा मार बसलाय, जातील सलाईन वगैरे लावतील, दुकानावर जाऊन बसतील, पोरांची कामं चाललेली असतात, बसतील दुकानावर जाऊन आणि येतील मग परत मी घरी. असं हाय नियोजन चाललंय माझं पण. <laughs> भांडी घासायचं, ऊन पडले असं वाटलं, सकाळी धुतली असती ना कपडे तर लय भारी वाळले असती. आता उद्या ऊन पडायचं आहे का नाही काय सांगू शकत नाही, पडलं तर भारी होईल. उद्या सकाळ सकाळ पहिल्या आधी ब्लँकेट आणि ती धुवून टाकावं लागते. असू द्या, पहिलं जेवण करून घेते आता, लय भूक लागली, कसं तरी व्हायला लागले पोटात. जेवण करून मग बाकीचं परत आवरते सगळं. असू द्या, तर सगळ्यांचं काय काय चाललंय कमेंट करून सांगा. बऱ्याच बायकांचं हेच काम चालू असणार आहे, कारण आता आपले नवरात्री मला वाटतं सोमवारी घट बसणार आहे, घटस्थापना सोमवारी आहे. तर आता राहिले आमच्या इकडं रविवारी, आता म्हणजे आता येणारा रविवारी बैलपोळा आमच्या इथं रविवारी आहे. आमोशाला असतो शेवट, आमचा लास्टला असतो. आणि काय ते नदीच्या पलीकड जे लोक राहतात त्यांचा आधी असतो, ज्याच्या अगोदरच्या आमोशा जी गेली ना त्याला असतो ना, आमचा आत्ता इन ह्या रविवारी आहे. आहे. असू द्या, जेवण करते. बाय. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय वाटलं सांगा. Bye bye.